आपण पाहता JANSHAKTI news eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. झाडांच्या साक्षीने एक निसर्गनम्र अभिवादन. चौंडेश्वरी देवराईत वृक्षारोपणाने सजला पर्यावरण दिन. स्वर्गीय संपत गायकवाड यांच्या स्मृतीला हिरवी वंदना देणारे पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांचा अविस्मरणीय उपक्रम. डॉक्टर प्रशांत अतनी. जागतिक पर्यावरण दिन म्हणजे केवळ झाडे लावण्याचा कार्यक्रम नसतो, तो असतो भूतकाळातील आठवणी, वर्तमान काळातील जबाबदारी आणि भविष्य काळातील हिरवी आशा याचा समर्पित संगम. कृष्णात बुरटे सरपंच यांचे प्रतिपादन. याच भावनेने पाच जून दोन हजार पंचवीस रोजी कागल तालुक्यातील हमीदवाडा येथील पवित्र चौंडेश्वरी देवराईत वृक्षारोपणाचा एक हृदयस्पर्शी सोहळा पार पडला. या हरित उपक्रमाचे खास वैशिष्ट्य म्हणजे पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी आपल्या स्वर्गीय झालेल्या आदरणीय प्रिय माजी सहाय्यक शिक्षक उपसंचालक अधिकारी स्वर्गीय संपत गायकवाड यांच्या स्मरणार्थ हे वृक्षारोपण साजरं केलं. माणूस जातो पण त्याची माया झाडात उगम पावते, या भावना त्यांनी रोपट्याच्या मुळाशी झिरपवली, असे डॉक्टर अशोक डोनर यांनी प्रतिपादन केलं. देवराईच्या कुशीत मातीत प्रेमाचे बीज. देवराईच्या परिसरात देशी झाडांचे रोपण करताना पिंपळ, बबूळ, बेहडा, उंबर, जांभूळ अशा झाडांना केवळ पाणीच नव्हे तर प्रेमाचे अश्रूही मिळाले. या प्रसंगी चौगुले सर म्हणाले, स्वर्गीय गायकवाड सर हे केवळ अधिकारी नव्हते तर समाज आणि शिक्षक यांचे निस्वार्थ मार्गदर्शक होते. शिक्षक हे सहाय्यक उपसंचालक पदावर काम केलेले अधिकारी संपत गायकवाड यांनी आयुष्यभर समाज परिवर्तनासाठी खूप व्याख्याने दिली. त्यांच्या आयुष्यातील शेवटचा फोन, शेवटचा संवाद माझ्याशी साधला. या नात्यामुळे चौंडेश्वरी देवराईत साहेबांच्या स्मृती कायमस्वरूपी राहण्यासाठी वृक्षारोपण हे प्रयोजन आहे. त्यांचं स्मरण रोपट्यांच्या पानात जगावं हीच माझी विनम्र भावना होती. हिरवे झाड तुझा श्वास माझ्या छातीचा आहे. कार्यक्रमात सहभागी मान्यवर निपाणीतील सुप्रसिद्ध डॉक्टर प्रशांत अतनी, कृष्णात बुरटे लोकनियुक्त सरपंच, उमेश टावरे उपसरपंच तथा विशेष कार्यकारी अधिकारी प्राध्यापक डॉक्टर अशोक डोनर, फिरोज चाऊस संस्थापक सृष्टी पर्यावरणवादी संघटना, धनाजी भाटले, रमेश भोईटे, ज्योतिराम चव्हाण sir, Suryakant Nirmal sir, Prabhakar Morbale, Vinod Patil, doctor Krishnat Matiwadekar, Akash donor.
नामदेव चौगुले पर्यावरण प्रेमी शिक्षक, ग्रामपंचायत सदस्य व सर्व नागरिक उपस्थित होते. डॉक्टर अथणी यांनी प्रामाणिक शाळेसाठी एक संगणक भेट देण्याचा आपला विचार बोलून दाखवला. त्याबद्दल उपसरपंच उमेश डावरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. प्राथमिक शाळा वाचवण्यासाठी पहिली प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांच्या घरची वार्षिक पाणीपट्टी स्वतः भरणार असे कृष्णात बोरटे यांनी आश्वासन दिल्याबद्दल त्यांचा सत्कार डॉक्टर अथणी यांच्या हस्ते गुलाब रोपटे देऊन केला. वृक्षपूजन, स्मृतिवंदना, पर्यावरण शपथ, रोपवाटप आदीच्या माध्यमातून हा कार्यक्रम हरित संस्काराचा जिवंत दस्तऐवज ठरला. आभार ज्योतिराम चव्हाण सर यांनी मानले. आज झाडं लावली गेली, पण खरी रुजली स्मृती, नात्यांची जपणूक आणि पर्यावरण रक्षणाची नवी दिशा. शिक्षक नामदेव चौगुले यांच्या पुढाकाराने एक प्रिय अधिकाऱ्याच्या नावाने झाडं उभी राहिली. ती झाडं केवळ सावली नाही देतील, तर एक प्रेरणादायी नाते पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवतील. अकरा ते बारा फूट उंचीची रोपे नामदेव चौगुले, अपूर्वा चौगुले यांनी दिली, तर खड्डे काढण्याचा खर्च डॉक्टर अथणी यांनी दिला.
आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन आणि या जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून श्री चौंडेश्वरी देवराई हमेदवाड या ठिकाणी आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करत आहोत. आणि हा कार्यक्रम करत असताना आम्हाला लाभलेले आजचे प्रमुख पाहुणे नेपाळातील सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत अथणी साहेब यांचं स्वागत माननीय सरपंच प्रशांत बोरटे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आमच्या सृष्टी पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष एक मिनिट डॉक्टर अशोक डोनर सर यांचं स्वागत डेप्युटी सरपंच उमेश डावरे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. धनाजना बाटले यांचं स्वागत आमच्या संघटनेचे संस्थापक माननीय फिरोजभाई चाऊस यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
दुसऱ्यांचे डोनर सर त्यांचे जास्त आहे.
स्वागत मी स्वतःच करत आहे.
हां.
कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमच्या गावचे सरपंच माननीय प्रशांत कोर्टे, डेप्युटी सरपंच उमेश डावरे, डॉक्टर प्रशांत आत्मे sir, Ashok donor sir,
sir या.
धनाजी बाटले, रमेश भोईटे, फिरोजभाई चाऊस,
रात्री बघितलं माझा सर येणार काय?
आमचे मित्र आमचे मित्र आणि आमच्या हमीदवाडमधील डॉक्टर प्रशांत मतिडेकर, Nirmal sir, Chavan sir, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि मला वाटते की आठ ऑगस्टला या देवराईची सुरुवात झाली आणि आम्ही सरपंचांना दिलेल्या अंकाप्रमाणे अगदी सर्वसाधारणपणे आता आज रोजी साडेतीनशे झाडांचा टप्पा एक पूर्ण केलेला आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये आणखी एक दुसरी गोष्ट म्हणजे ज्याने अगदी कुठल्याही शाळांच्यामध्ये असेल किंवा कुठल्याही भेटींच्या दरम्यान स्वतःचा डबा घेऊन जाणारे संपत गायकवाड साहेब, की त्यांच्या स्मरणात देखील आज आम्ही या ठिकाणी हे वृक्षारोपण करत आहोत. कारण अधिकारी कसा असावा तर तो एक अधिकाऱ्याचा चांगला माणूस कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे संपत गायकवाड साहेब. आणि ज्या माणसाने हजारो व्याख्यानांच्या द्वारे आई ही समाजातील बऱ्याच लोकांना समजून सांगितली आणि त्या माणसाची सुद्धा आमच्या हमीदवाडमध्ये आठवण राहावी, कारण मृत्यूपूर्वी पाच मिनिटं अगोदर त्यांच्याशी माझा संवाद झाला आणि त्यांच्या मॅडम ज्या विस्तार अधिकारी करवीरमध्ये परवाच एकतीस मेला रिटायर झाल्या, तर त्यांनी जो सांगितले की नामदेव चौगुले सर हा भाग्यवान माणूस आहे, कारण माझा नवरा हा सगळ्यात शेवटी नामदेव सरांशीच बोलला. म्हणजे हे जे नातं आहे त्यामुळे आम्हाला सुद्धा वाटते की अशा प्रकारचे अधिकारी भेटल्यामुळं आम्ही देखील एक अतिशय चांगल्या प्रकारची नोकरी करू शकलो, समाजामध्ये चांगल्या प्रकारचं काम करता आलं आणि त्यांची सुद्धा आठवण आमच्या या चौंडेश्वरी देवराईमध्ये राहावी यासाठी सुद्धा या जागतिक पर्यावरण दिनासोबत त्यांच्याही स्मरणार्थ या ठिकाणी आज आम्ही ते वृक्षारोपण करत आहोत. आपण सर्वजण वेळेत उपस्थित राहिलेला आहात त्याबद्दल आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं किंवा सर्वांच्या वतीनं मी आभार मानतो. धन्यवाद.
आपल्या गावामध्ये गेली एक वर्ष दीड वर्ष झाली आमचे मित्र माननीय नामदेव चौगुले सर यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याशिवाय आता चाऊस सरांचं काय सारखं नाव घ्यायलाच पाहिजे असं काय नाही, कारण कायम आमच्यावर आहेतच ते, त्याला पाहुणे म्हणून आले नाही, ते आता आमचंच माणूस म्हणून ते कार्यरत आहेत. यांच्या मार्गदर्शनातून आपण आणि ग्रामपंचायत हमीदवाडा गावातील सर्व मंडळी, वारकरी संप्रदायातील लोकसुद्धा या सर्वांच्या संयुक्त कार्यातून आपण चौंडेश्वरी देवराई फुलण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि त्याला यशस्वी यशस्वीता प्राप्त झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आज मला वाटते जागतिक पर्यावरण पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आपण या चौंडेश्वरी देवराईचे साडेतीनशे झाडांचा टप्पा आपण गाठलेला आहे आणि हे गाठण्यासाठी जवळजवळ सर्वांचंच यात हे योगदान आहे. गावातले सगळे मंडळी तर आहेतच, त्याशिवाय वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, परत चौगुले सर तर आहेतच आहेत, चा निप्पाणीचे आपले अध्यक्ष सृष्टी पर्यावरण सृष्टी पर्यावरणवादी संघटना निप्पाणी यांचे चाऊस सर किंवा त्यांची सगळी सर्व संघटना, एक वेळा पाणी कमी पडते असं वाटतं, आम आम्ही सुद्धा एकदा दुर्लक्ष केल्यानंतर चाऊस सर स्वतः येऊन पाणी तिने घातलेलं लक्षात ठेवायचं.
सृष्टी पर्यावरण संघटना.
त्यामुळं हे आतापर्यंत जे काही झाड लावण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं मी मनापासून हमीदवाडा ग्रामपंचायतीमार्फत आभार मानतो. आणि त्याशिवाय या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपल्या गावामध्ये जे आज एक पंचवीस झाले पंचवीस झाडे आपण परत एकदा लावून आपण ते तेच पुढंच आपला वारसा पुढे चालवण्याचा प्रयत्न केला केलेला आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या यासाठी उपस्थित झाले चाऊस सर, त्यानंतर पाटले सर, भोटे सर, त्यानंतर विशेष म्हणजे डोनर सर चव्हाण सर रात्री मला देखील स्टेटस बघून डोनर सर काय म्हणजे डोनर सरांच्या जरी आले किंवा नाही आले तर त्यांच्या आदेशाखाली आमचं चालू आहे.
अध्यक्षतेखालीच आहे
त्यामुळे ते काय तुम्ही तसं ते स्टेटस मी म्हटलं मी सुद्धा की सर सर नाहीत असं काय नाही, पहिल्यापासून आहेच त्यामध्ये. त्यानंतर आमचे सुप्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ आपले आत्मी सर हे या कार्यक्रमाचा मुद्दाम उप उपस्थित राहिले, त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्यानंतर आमचे मित्र आणि साहेब डॉक्टर मथुरे साहेब, त्यानंतर चव्हाण सर, निर्मळ सर, प्रभाकर दादा, विनोद, याशिवाय आमचे मित्र उमेश डावरे डेप्युटी सरपंच हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल या सर्वांचं मी हमेवाडा ग्रामपंचायत आणि हमेवाडा ग्रामपंचायत पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमीदवाडा गावचे आता ऐकू आमच्या हमीदवाडा गावचे सरपंच माननीय कृष्णात बुरटे यांनी आपल्या जन्मदिनाचं औचित्य साधून आमच्या प्राथमिक शाळेसाठी एक अनोखी भेट त्यांनी दिलेली आहे. म्हणजे जेवढी आमच्या हमीदवाडच्या प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता पहिलीमध्ये ज्यांचा प्रवेश होईल म्हणजे ॲडमिशन्स होतील त्या कुटुंबाची जी काही पाणीपट्टी येईल ती पाणीपट्टी स्वतः ते आपल्या सरपंचच्या मानधनातून ते स्वतः भरणार आहेत आणि त्याकरिता त्यांचा देखील सत्कार करणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतोय. माननीय आत्मी सरांना माझी विनंती आहे की त्यांनी गुलाब रोपटे देऊन सरपंचांचं स्वागत करावे.
लावणार सगळे सगळे की विनंती आहे की तुम्ही
या सगळे या ठिकाणी
एक मिनिट, एक
हा फक्त आजचा हा जागतिक पर्यावरण दिनाचा कार्यक्रम किंवा मी मगाशी सांगितल्याप्रमाणे संपत गायकवाड साहेबांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण हा एवढाच कार्यक्रम न होता म्हणजे ज्यांनी खऱ्या अर्थानं आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळा टिकल्या पाहिजेत यासाठी अगदी पुढाकाराचं पाऊल उचललं ते कृष्णात बुरटे सरपंच. त्यांनी ज्याप्रमाणे पाणीपट्टी आपण जेवढे प इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश होतील त्या कुटुंबाची आपण पाणीपट्टी भरू आपल्या सरपंचच्या मानधनातून, तर त्याचप्रमाणे आत्मी सरांनी या ठिकाणी आता जाहीर केलेलं आहे की आमच्या प्राथमिक शाळेसाठी एक संगणक त्यांच्याकडून उपलब्ध होणार आहे. तर त्याबद्दल त्यांचे आमच्या शाळेच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि समस्त पालकवर्गाच्या वतीनं त्यांचा आभार.
गावामध्ये आज चौंडेश्वरी देवराई यामध्ये आज जागतिक पर्यावरण दिन पाच जून ही रोजी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर आत्मी साहेब, डॉक्टर अशोक डोंगर सर, त्यांचे सहकारी सर्व आमच्या गावचे प्रथम नागरिक माननीय साहेब, सरपंच आदरणीय उमेश डावरे, मथुरेकर डॉक्टर साहेब, नामदेव चौधरी सर, प्रभाकर मुंबई, सूर्यकांत निर्मळ सर, हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. बरीच वर्षी या वनराईला आपण बघत होतो, काही झाडं पडत होती, कोण पडलेलं झाड मोडून नेऊन झाड घालत होती. मग ते लोहार मॅडमांच्या मुलग्याने एकदा इथे कार्यक्रम केलेला आणि एका वर्षी त्याला मला बोललं तर त्यावेळेला पण आलेलो मी दोन दिवस. त्यानंतर ती जनावर वारलीत, मग इथं पुरलीत वगैरे या कार्यक्रममध्ये झाला. आणि त्यानंतर काही दिवसानंतर हा स्मशानशेड झाल्यानंतर सरपंच साहेबांनी मनात घेतलं की आपण अशा पद्धतीने काहीतरी करूया. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचं पूर्ण अंतःकरणानं सर्वांचा एकदा आभार मानतो. त्याच पद्धतीनं या वन वन विभागानं सुद्धा याला चांगली परवानगी दिली. त्यांचा सुद्धा सपोर्ट मला वाटतं अतिशय चांगला आहे, कारण मागच्या एका कार्यक्रमात मी बघितलं, त्यांचा सपोर्ट सुद्धा आपल्याला फार महत्त्वाचा आणि मोलाचा आहे.
हो.
तर या सर्वांचं मी एकत्रितरित्या आमच्या गावकऱ्यांच्या वतीनं पुनश्च एकदा आभार मानतो आणि हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाला असं जाहीर.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज एटीन चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.